सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, आज आपण साधनेच्या कार्याचे स्वरूप, आपली साधना, आपले नामस्मरण किती प्रगतीपथावर आहे किंवा नाही हे आपल्याला कसे समजेल, किंवा आपल्याला साधनेला वेळ मिळत नाही किंवा साधना करण्यासाठी आपल्याला पुरेशी उपलब्ध अशी मोठी जागाही नाही, किंवा साधना मिळाल्यानंतर आपल्याला बाकी काहीही करण्याची गरज नाही, हे खरे का? असे साधनेबद्दलचे एक ना अनेक प्रश्न. बघूयात सद्गुरू आणि साधक यांच्यातील संवाद. तर साधक सद्गुरूंना विचारतायत की महाराज, साधनेच्या कार्याचे स्वरूप आपण जरा समजून सांगावेत. तेव्हा सद्गुरू साधकांना सांगतायत की साधनेमध्ये प्रथम होणारी जी क्रिया आहे ती क्रिया ही आपल्या शरीरशुद्धीसाठी म्हणजेच आपल्या नाडीशुद्धीसाठी असते. त्यानंतरची क्रिया ही आपल्या प्राणशुद्धीसाठी असते आणि मग मनशुद्धी आपली होत असते. तर साधकाच्या अवस्थेप्रमाणे शक्ती स्वतः या सर्व क्रिया करवत असते. आता आपण जी रोज साधना करतोय ती आपली साधना खरंच प्रगतीपथावर आहे का हे आपल्याला कसे समजते? तर ज्याप्रमाणे आपण एखादे बी लावले, आपण मातीमध्ये एखादे जेव्हा आपण बी पेरतो त्यावेळेला लगेचच काही झाड येत नाही किंवा ते बी किंवा आतमध्ये मुळं किती वाढलेली आहेत हे आपण जसे रोजच्या रोज कोणी उपटून पाहत नाही, त्याचप्रमाणे आपला साधन काळ जो चालू असतो त्यामध्ये हळूहळू प्रगती होऊन आपल्याला त्यामध्ये प्रसन्नता वाटू लागते. आणि आपल्याला जर साधना करताना प्रसन्नता वाटत असेल तर आपली प्रगती होत आहे असे साधकाने समजावे. आता काही साधकांना असे वाटते की आमच्याकडे साधना करायला एकतर आम्हाला वेळही मिळत नाही किंवा आमची जी जागा आहे, आमचे जे घर आहे ते खूप लहान आहे, तर आम्ही काय करावे? तर हा प्रश्न पाहता भगवंताने प्रत्येक मनुष्याला परमार्थ करण्यासाठी जी काही आवश्यक सामुग्री असते ती आपल्या सर्वांना परमेश्वराने समसमान दिलेली आहे. अडचण आहे ती माणसामधल्या स्वतःतल्या कुठल्याही गोष्टीची, अ, जो तो स्वतः अडचण उभी करतो त्याची, कुठल्याही प्रकारची स्थल, सामग्री किंवा समय या प्रकारच्या ज्या या काल्पनिक अडचणी आहेत त्या काहीही उपयोगाच्या नाही आहेत. कुठले स्थळ आहे किंवा कुठली सामग्री आपल्या साधनेला लागत नाही, फक्त आपण आपला एक वेळच तेवढा आपल्याला तो हवा असतो. आणि हे सर्व करण्यासाठी या सर्व गोष्टी आपल्याला मनातून करायला लागतात.
तर साधना मिळाल्यानंतर साधकाला बाकी काही करण्याची खरंच गरज नाही का? तर आपल्याला जी ही साधना मिळाली आहे ती साधकासाठी एक श्रेष्ठ मदतच आहे. त्यामुळे परमार्थाला लागणारे जे काही गुण आपल्या अंगी निर्माण व्हावे लागतात ते या साधनेमुळे आपल्याला निर्माण होण्यास ते मदत होतात. तर मला आता साधना मिळाली, मला आता कुठल्याही कर्माची गरज नाही किंवा मी कुठल्याही प्रकारच्या भक्तीची मला गरज नाही, मी संध्यादी वगैरे काय करावे किंवा आता मला कुठल्याही ज्ञानाची काय आवश्यकता आहे, अशी साधकाने अजिबात कल्पना करून घेऊ नये. तर आपल्या सदवर्तनाचा अभ्यास हा सदकर्मातूनच होत असतो. तर भक्ती म्हणजेच ईश्वराप्रतीचा भाव आहे आणि भावनेशिवाय कुठल्याच मार्गाला आपल्याला समाधानही मिळत नाही. त्यामुळे ज्ञान म्हणजे समज आणि आपला समज वाढत राहणे कमी महत्त्वाचे कसे म्हणता येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.